थोड्याच वेळापूर्वी राजे samarjeet Ghatge यांचा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश झाला. या पक्षप्रवेशावेळी पवारसाहेबांचं जे भाषण झालं ते भाषण अत्यंत कडक आणि आक्रमक असं होतं. पवारसाहेब जे जे बोलले त्याचा काय काय अर्थ होतो किंवा इतके कठोर आणि कठीण कसं काय बोलले, मुश्रीफांवर इतकं कडक बोलतील किंवा कठोर बोलतील असं कधी कोणाला वाटलं नव्हतं. खुद्द मुश्रीफ समर्थकांना देखील वाटलं नसेल किंवा राजे समर्थकांना देखील वाटलं नसेल. मात्र पवार साहेबांनी अत्यंत वेगळ्या भाषेत त्यांचा समाचार घेतला. या भागाचं प्रतिनिधित्व करायची संधी इथल्या लोकांनी आणि या पक्षांनी दिली. पक्षानं त्यांना राज्य पातळीवर मंत्रिपदावरती ठेवलं. मंत्रिपदाचं जे काम होतं ते मंत्रिपद सोपवलं होतं त्यांच्याकडं. इतकं असूनही, इतकं देऊनही ते शेवटी ज्यावेळी वेळ कठीण होती, कठीण प्रसंग होता, त्यावेळी ते निघून गेले. आणि कोणाकडे गेले तर ज्यांनी यांच्या मागे ED लावली, CBI लावलं, म्हणजे ज्या ज्या काही चौकशी तपास यंत्रणा लावल्या आणि त्यांचा छळ केला, कुटुंबियांचा छळ केला, त्यांच्याच दारात परत त्यांच्याच सरकारात हे जाऊन बसले, अशा शब्दात पवारसाहेबांनी घनघोर टीका केली. हे पवारसाहेबांनी टार्गेट सेट कसं केलं किंवा इतकी आक्रमक टीका टिप्पणी कशी झाली, यामागचं जर लॉजिक बघायला गेलं तर kolhapur ात पहिल्यांदा काय आहे की हा भाग हा सधन आहे. इथं कधीच कुणाच्या नेत्यावरती अवलंबून आहे किंवा इतर कोणावरती अवलंबून आहे असं काही नसतं. त्यामुळे सगळे सधन असल्यामुळे फार वेळा काही कुठल्या नेत्याच्या दाराला जायची पाळी येते अशी काही नसते. आणि सगळे स्वाभिमानी लोक आहेत, सधन आहेत, नद्या आहेत, शेती आहे, वाडी आहे आणि पहिल्यापासून ऊसपट्टा असल्यामुळे कारखाने आहेत, चांगलं चाललेलं आहे. त्यामुळं कुठल्याही नेत्याच्याबद्दल फार काही इथं आत्मीयता लोकांना आहे असं दिसत नाही. तेच लक्षात घेऊन इथं kolhapur आत ते म्हटलं जातं की इथं निवडून आणायचं कोणाला ह्याच्यापेक्षा पाडायचं कोणाला हे पहिल्यांदा ठरतं. हे पवार साहेबांना लाईन माहीत आहे चांगली, कारण याच kolhapurमध्ये कधी काळी दोन्ही खासदार राष्ट्रवादी काँग्रेसचे होते. वरती कैलासवासी सदाशिवराव मंडलिक साहेब आणि खाली निवेदिता मानेवहिनी असे दोन्ही खासदार kolhapurचे आणि हातकणंगले, त्यावेळचा इचलकरंजी मतदारसंघ, हे त्यावेळी दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसचे पवारसाहेबांचे होते. त्यामुळे त्यांना चांगली कल्पना आहे आणि kolhapurशी त्यांचे जुने संबंध आहेत, त्यामुळे त्यांना माहीत असणं साहजिक आहे. त्यामुळे त्यांनी कुठेही कसर न ठेवता किंवा शब्दांची कमी न ठेवता मुश्रीफांच्यावरती अगदी कडक शब्दात टीका केली, टीका टिप्पणी केली. आणि त्यानंतर आणखीही काही गोष्टी आहेत त्यांच्याकडून, त्यांच्या भाषणात जर तुम्ही ध्यान देऊन ते भाषण ऐकलं तर पवार साहेबांनी सुरुवातीला सांगितलं की सुरुवात त्यांची अशी झाली की शेतकऱ्यांचा विषय घेतला. या देशात काय परिस्थिती होती अन्नधान्याच्या बाबतीत जेव्हा ते कृषीमंत्री अजून झाले नव्हते आणि कृषीमंत्री झाल्यानंतर या देशातल्या शेतकऱ्यांना दर कसा दिला, त्यांचं कसं कल्याण केलं आणि त्यानंतर परत भाजपा सरकार आल्यानंतर आज परिस्थिती अशी आहे की आज ही आपल्याकडं आयातच होत आहे. जो देश कधी काळी म्हणजे पवार साहेबांची ज्यावेळी सत्ता होती किंवा ते कृषीमंत्री होते त्यावेळी आपण जगात निर्यात करत होतो, दर सगळ्या मालाचे हे चांगले मिळायचे, साखरेची कधीही निर्यात बंदी नव्हती, आपली साखर जगाच्या बाजारपेठेत जायची. मात्र गेल्या वेळी वर्षी जगाच्या बाजारपेठेत साखरेचे दर वाढलेले असून सुद्धा निर्यात बंदी केली गेली, त्यामुळे शेतकऱ्यांना चांगले पैसे मिळत होते, ते मिळायचे थांबले आणि कारखानेही काही तोट्यात गेले, हे सुद्धा पवार साहेबांनी सांगितलं. पुढे जाऊन त्यांनी जे आता राज्यात चालू आहे त्या घटनांचा उल्लेख केला. बदलापूरची जी घटना होती त्याचा उल्लेख करत असताना त्यात ते म्हटले की त्यावेळी टीका करताना बदलापूर घटनेवरून त्यांनी जाणीवपूर्वक एक शब्द उच्चारला किंवा ज्यांना टार्गेट केलं ते जाणीवपूर्वक केलं. ते म्हणाले की शिंदे सरकार, शिंदे सरकार कसं काय म्हटले किंवा ते खातं जे ज्यांच्याकडे आहे ते गृह खातं, गृहमंत्रीपद Devendra fadnvis आहे. आज राज्यात सर्वात मोठा पक्ष म्हणजे आमदारांच्या दृष्टीतनं जर बघितलं तर खासदारांच्या तर ते राहिले नाहीत, मात्र आमदारांच्या दृष्टीने मोठा पक्ष जर बघायला गेला तर Devendra fadnvis आंचा भाजपा आहे. मात्र Devendra fadnvis आंची पवारसाहेबांनी दखल घेतली नाही किंवा दखल घेतली नाही याचा अर्थ दुसराही होऊ शकतो की कागलमध्ये ज्या samarjit Ghatge जे इकडे आले ते सुद्धा Devendra fadnvis आंच्या बाबतीत अतिशय त्यांचे संबंध प्रेमळ होते असंच दिसतंय. ते म्हणतात की मी फडणवीस साहेबांना सांगूनच परत आलो, मी त्या पक्षात काम चांगलं केलं आणि त्या पक्षाशी काही गद्दारी केली नाही किंवा काही नाही, वेळ होती म्हणून इकडं यायची परिस्थिती आली, हे त्यांच्या बोलण्यातून होत होतं. परंतु आज त्यांनी भूमिका घेतली आणि सांगितलं की पुरोगामी विचारांचा वारसा आपण चालवणार आहोत, अशा पद्धतीचं त्यांनी सांगितलं. आता हे लोकांना कितपत पटतं हे पुढचा भाग आहे, परंतु आज त्यांनी ती भूमिका मांडली. त्यानंतर samarjeet Ghatge यांचं भाषण सुरू होतं तेव्हा अजान चालू होती, नमाज चालू होतं, त्यावेळी थांबले सुद्धा ते. अशा पद्धतीचं एक त्यांच्या भूमिकेतला इकडं आल्यानंतरचा बदल देखील दिसायला चालू झालेला आहे. आता पवार साहेबांनी शिंदेंना टार्गेट केलं मात्र फडणवीसांना केलं नाही, हे samarjit घाटगेंना दुखवण्यासाठी केलं नाही किंवा आज फडणवीस राज्यात एवढेही दखलपात्र राहिले नाहीत की त्यांची दखल घ्यावी आणि त्यांच्यावर टीका करावी, इतके दखलपात्र राहिले नाहीत. आणि जर लोकसभेच्या दृष्टिकोनातून बघितलं तर महायुतीमध्ये सर्वाधिक चांगला काम करणारा जर कुठला पक्ष असेल तर तो एकनाथ शिंदेंचा आहे. eknath shinde हेच मुख्य आपलं टार्गेट आहे हे देखील पवार साहेबांनी ठरवलेलं दिसतंय. मात्र दुसऱ्या बाजूला samarjeet Ghatge यांचा प्रवेश होत असताना मुश्रीफांवरती मात्र जबरदस्त टीका केली आणि त्यांनी दाखवून दिलं की आपलं नेमकं ठरलेलं काय आहे आणि काय संदेश मतदारांपर्यंत पोचवायचा आहे हे सुद्धा त्यांनी आज नेमकेपणाने पोचवलेलं आहे. तुम्हाला काय वाटतं की पवार साहेबांच्या आजच्या भाषणात काय काय मुद्दे होते आणि तुमचं काय त्यावरती मत आहे? हे भाषण त्यांचं काय झालं किंवा ते त्या भाषणाचा इम्पॅक्ट कागलमध्ये काय होईल आणि हे भाषण आज samarjeet Ghatge यांच्या विजयासाठी महत्त्वाचं ठरेल का किंवा ह्या भाषणामुळे वेगळे काही परिणाम होतील का मुश्रीफांवर जादा टीका केल्यामुळे? याबद्दल तुम्हाला काय वाटतं याची सुद्धा प्रतिक्रिया मला कमेंटनं कळवा. हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसलं तर करा. धन्यवाद.